नमस्कार मित्रांनो, आज एक स्पेशल आहे. आम्ही आमचं जे महादेव दरा आहे, आज श्रावण आहे, दुसरा सोमवार आहे, तर त्यानिमित्ताने मी आता योगायोगाने चाललो होतो. तर आमचे जे गावातले हायस्कूल आहे टाकळी लोणारचं, ते ट्रिपला एन्जॉय करायला चाललेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो एकदा सगळी गँग किती. बघा, यांची पलटण चाललेली, ही सगळी पलटण चालल्यामुळं बघा किती सगळे. पुढची गँग कितीची? दहावी. हे दिसला, हे ओळखला, हे आमची क्रिकेटची गँग आहे यातली बरीचशी. वा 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 वा. तू तू स्टाईल करायला आला बरं का, तू काही म्हण. हा, नाद पाहिजे है ना. हा, यायला लागतंय. कुठं जावं लागतंय? हे एकदम गस्टल या मैत्रिणींची आहे ना मैत्री एकदम. हा, छान छान. ओ, बंद करा तायडीला, बंद करा. हे आमची तायडी, हे गायकवाड. हे बघा किती गँग आहे ही सगळी. अजून शाळा अजून संपली नाही. सर, तुम्ही एकटेच छत्री घेऊन आले. सर, आता किती वाजेपर्यंत?
आता 4 वाजेपर्यंत.
4 वाजेपर्यंत यांची ट्रिप आहे. हा, एकदम. हा, आता तू बोलली का काही? तू बोलली का निटकन नाटका काढायला? त्यांची गँग दप्तर कसे चाललेले आहेत. सर, गाडी यायचं का?
नाही, गाडी नाही.
हे बघ, हे बघा गँग एकदा करा. असं का चालेल आपण वज एवढं झालं का? हे आमचे टाकळी लोणारचे शिक्षक आहेत. सर, किती वर्ष झालं तुम्हाला टाकळी लोणारमध्ये?
22 वर्ष झाली.
22 वर्ष. मराठी विषय शिकवतात तुम्ही?
हो.
सर बघा, त्यांचा डबल रोल असतो. संध्याकाळी 5 वाजेनंतर त्यांचं कीर्तन वगैरे एखाद्या आता सप्ते बसलेले आहेत गावांनी श्रावण श्रावण महिन्यात. तर ह्यांच्या आज सरांची ट्रिप चालली. सर, किती दिवसापूर्वी प्लॅन ठरला तुमचा या ट्रिपचा?
ही 4 दिवसापूर्वी.
आज सगळे पोरं तयारीने चालले. श्रावणी सोमवार, पुढच्या सोमवारी तर इंदुरीकर महाराजांचं कीर्तन राहतं ना इथं. सरांचे कीर्तन आता आमचा जो महादेवाडीचा सप्ताह होता, तर बारगळ सरांचं कीर्तन इथे ह्या जवळच्या पंचक्रोशीतील जे श्रीगोंदा तालुका, पारनेर तालुका, इकडं कर्जत, जामखेड, अजून दौंडपर्यंत पण गेले असतील ना तुम्ही, या आजूबाजू जेवढे तालुके आहेत, सरांचं कीर्तन असतं. सर प्रवचन पण सांगतात. सर अजून काय करतात?
कथा.
कथा असतात सरांच्या. जवळजवळ 22 वर्ष हे आपले शिक्षकाची सर्व्हिस करताना सरांनी आध्यात्मिक मार्गाकडे वळलेले आहेत आणि त्यांचे कीर्तन वगैरे असतात. तर गाजलेले आहेत ह्या आजूबाजूचे 4-5 तालुके सांगितले तिथपर्यंत. तर ही ट्रिप चाललेली. हे पाठी पुढच्या बाजूला आता सगळी गँग गेली, सर एकटेच मागे राहिलेत. सर, तुम्हाला तिथवर सोडतो मी.
चालतंय.
चला. कितीची गँग आहे पोरांनो तुम्ही? हा, दहावीत कोण येत मग? नाही नाही, तुम्ही कितवीचे? ही हे पोरं पळतच आले घोड्यासारखे. एक दहावी पण लय आपट आहे. दहावीचे पोरं तुमचे मित्र आहेत ना चांगले? आमचं टम्याला घ्या बरं का सांभाळून. क्रिकेटचा पार्टनर आहे. अजून कोण असतो क्रिकेटचा इथं? तो नसतो कधी.
आम्ही.
हा, तुम्ही हा घेऊ असतो ते. आता काल आता तो ते चष्मेवाला एक असतो ना, नादवाला. हॉटेल टाकावं लागेल राव तुझ्यासाठी. तू चांगला डायलॉग बोलतोय म्हणले हो.
यायलाच लागतंय.
चला, आता तुम्हाला सुट्टी झाली. आता 1 किलोमीटर राहिलं असेल, 1-1.5 किलोमीटर.
हा, चला.
हा डोंगर आहे आणि सगळे गँग बघा, पलटण किती मोठी दिसते लांब. आमचा टमत टमता ते बी आलाय. टम्या, डबा आणलाय काय? काय आणलंय? होय टम्या, खिचडी आणली. डोळ्याला काय झालं तुझ्या?
पडलो.
कुठं?
शाळेत.
शाळेत पडलो होय. हे बघा, सगळी पलटण आली. काय काय म्हणले? आव कुठून काय? <laughs> चांगलंय चांगलंय. हे आमचा परिसर सगळा. हे जे मंदिर आहे, हे जे डोंगराचा परिसर आहे पूर्ण, आणि क्लोज करून दाखवतो तुम्हाला. या मंदिराच्या तिथं सगळी आत्ताची जी ट्रिप आहे, जी आमच्या हायस्कूलची सहल आहे, जी प्राथमिक शाळेची सहल आहे, ती इथपर्यंत येणार आहे. आणि ह्या समोरच्या बाजूला इंदुरीकर महाराजांचं कीर्तन असतं. ते पुढच्या सोमवारी, हा दुसरा सोमवार आहे. तुम्हाला मंदिराचं तिथं ओम नमः शिवाय नाव दिसेल, ही मंदिर दिसेल वरून. ते असा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे सगळा.